अकबर बादशहाच्या दरबारात बिरबलावर जळणारे जे सरदार होते त्यांनी नव्याने सरदारकी मिळून दरबारात येऊ लागलेल्या दोन सरदारांचीही मने बिरबलाविरुद्ध कलुषित केली आणि बादशहाचेही मन त्याच्याविषयी वाईट करण्याची कामगिरी त्यांच्यावर सोपविली. त्याप्रमाणे ते दोन सरदार बादशहाकडे जाऊन त्याच्यासमोर बिरबलाची निंदा करू लागले असता बादशहा त्यांना म्हणाला, हे पहा, बिरबलाची निंदा करून तुम्ही श्रेष्ठ ठरू शकत नाही. तुम्ही तुमचं चातुर्य सिद्ध करा व बिरबलाप्रमाणे श्रेष्ठ ठरा. उद्या तुमच्यापैकी एकाने मला कागदातून हवा आणून द्या व दुसऱ्याने मला कागदातून अग्नी आणून द्या. बादशहाने अशा चमत्कारी गोष्टी करायला सांगताच त्या दोन सरदारांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यांना फूस देणारे सरदारांकडे ते गेले व या गोष्टी कशा करायच्या हे त्यांनी त्यांना विचारले, पण त्यांनाही मार्गदर्शन करता येईना. अखेर ते दोन सरदार बिरबलाकडे गेले व आपल्यापुढे कोणते संकट येऊन उभे राहिले आहे ते त्यांनी त्याला सांगितले. त्या दोघांचे म्हणणे ऐकून घेऊन बिरबल एकाला म्हणाला, तुम्ही कागदाचे कंदिलात पंती किंवा मेणबत्ती लावून तो कंदील खाविंदांकडे न्या आणि त्यांना मी कागदातून अग्नी आणला आहे असे सांगा. नंतर दुसऱ्या सरदाराला उद्देशून बिरबल म्हणाला, तुम्ही कागदाच्या पंख्याने वारा घेत घेत खाविंदांकडे जा आणि त्यांना आपल्या आदेशानुसार मी कागदातून वारा घेऊन आलो आहे असे सांगा. ते दोघांनी त्याप्रमाणे करताच त्यांच्यावर खुश झालेल्या बादशहाने त्यांना विचारले, हे डोके तुमचे की इतर कोणाचे? यावर ते दोघे सरदार म्हणाले, खाविंद, ज्या निंदकांच्या नादी लागून आम्ही बिरबलजींची निंदा केली त्या बिरबलांचे हे डोके आहे. यापुढे आम्ही त्या निंदकांच्या कधीही नादी लागणार नाहीत.